आम्हाला गीते साहेबांना निवडून द्यायचं आहे.
साहेबांना नाही झाला तर तो शरद पवारांना पण कसा व्हायचा? तटकरेंनी जो विकास केला हा स्वतःचा विकास केलेला आहे, जनतासाठी काही केलेला नाहीये.
नमस्कार, मी संदीप. रायगड जिल्ह्यातील मोरबा या गावात आपण आहोत. या गावात आपण आलोय कारण की काल शरद पवार गटाची या ठिकाणी सभा झाली. ती सभा होती अनंत गीते यांच्यासाठी. जयंत पाटील देखील या सभेला होते. काल सभा झाली, त्यामुळे येथील मतदारांना काय वाटतं, त्यांच्यावर या सभेचा प्रभाव पडेल का? ह्या सगळ्या प्रश्नांची आपण उत्तरं येथील ग्रामस्थांकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत काही शेकाप आणि शिवसेना चे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया की काल शरद पवारांची सभा झाली, त्या सभेचा प्रभाव त्यांच्यावर पडेल का, येथील ग्रामस्थांना काय वाटतं? सर, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि कालच्या सभेचा काय प्रभाव पडेल? तुमचं नाव काय?
सर्वात पहिले तर माझं नाव आहे आरिफ मणेर. लोक मला आरिफ मौलाना म्हणून इथं ओळखतात. आणि कालच्या सभेच्याबद्दल जर तुम्ही मला विचारताय तर नक्कीच अपेक्षापेक्षा जास्त लोक आणि लोकांचा साथ भेटलेला आहे. आज मोरबा नव्हे तर जवळपास श्रीवर्धन, म्हसळा, महाड आणि अलिबाग, मुरुड या इथली लोक आणि संख्याने लोक, मुस्लिम समाज जो आहे तो इथं आला होता. आणि त्यांना आणण्याचा काही आम्ही बंदोबस्त न करता त्यांनी खुदनी आपल्यापासून जे आहे ते आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला गीते साहेबांना निवडून द्यायचं आहे, इंडिया आघाडीला निवडून द्यायचं आहे आणि कसा पण करून आम्हाला तटकरेचा पराभव करायचा आहे. कारण की आज तटकरेला मतदान करणं म्हणजे हे कुठे ना कुठेतरी BJPला मतदान करणं आहे. आणि परिस्थिती ही आहे की आज जे BJP आमच्या एरियामध्ये नाही तर दुसऱ्या भागामध्ये मुसलमानला कसा संपवायचा आणि UCC, NRC त्याच्याबद्दल आणि अनेक विषय ते मांडतात तिथं. आणि आज मीडिया त्याच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्हाला ते माहिती पडते, लोकांना माहिती पडते. आणि नक्कीच ह्यावेळी जो आहे ते तटकरेला पराभूत करण्यासाठी इथले स्थानिक, मग ते मुस्लिम असो, दलित असो, हिंदू असो, कुठलाही समाज असेल, हे सर्व तयार आहेत. आणि नक्कीच मला वाटते की ह्या निवडणुकीमध्ये गीते साहेब हे चांगल्या पद्धतीने आणि भरपूर मतांनी जे ते निवडून येतील.
गीते साहेबांच्या नावाने काही डमी उमेदवार देखील मतदारसंघात आहेत अशी चर्चा आहे, त्यांचा काय प्रभाव पडेल का?
काल जसं सभा झाल्यानंतर पत्रकारांनी त्यांची बाईट घेतली आणि त्यातमध्ये सांगितलं की साहेबांच्या नावाने जो डमी आहे तर त्याचा काय एवढा साहेबांनी गंभीरपणाने घेतलेला नाही आहे.
पण हेच प्रकरण 2014ला या प्रकरणामुळे तटकरे पडले होते 2500 मतांनी.
त्यावेळी अलग जो विषय होता त्यावेळचा आणि जो माहोल बनला होता तो वेगळा होता आणि आत्ताचा जो माहोल आहे तो वेगळा आहे. आपला चिन्ह हे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याची प्रयत्न करतोय आणि जवळपास पोहोचलेला पण आहे. जिथं जिथं नाही पोहोचल्या तिथं पण आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू, कसंही पोहोचू. पण ह्या वर्षी नक्की ह्या निवडणुकीमध्ये मशाल हे इंडिया आघाडीने ठरवलेलं आहे आणि ह्या इथल्या लोकांनी, मुस्लिम लोकांनी, दलित लोकांनी ठरवलेलं आहे. तर नक्कीच मला वाटते की गीते साहेबांच्या नावाने एक नाही तर कितीही आले तरी मला साहेबांच्याबद्दल खात्री आहे की लोक साहेबांना निवडून देतील.
तुम्ही काय सांगाल, स्थानिक मुद्दे सांगा मला, इथले स्थानिक मुद्दे जे नाही झाला विकास या काळात.
विकास जे खासदार बोलतात की विकास झाला, जे जनताला जे पाहिजे ते गावातले लोकल रोड बांधून आणि गटारा बांधून हा विकास खासदाराचा विकास म्हणून आम्ही मानत नाही आहे. आज इथं कुठं अपघात झाला तो इथनं आम्हाला या जनताला इथं अपघात झाल्याच्या नंतर आम्हाला पनवेल या अलिबागशिवाय काही पर्याय नाही आहे. इथं कुठला हॉस्पिटल नाही आहे. जे अंतुले बॅरिस्टर AR अंतुलेने जी कामं केली, जे विकास केले, आज त्यांच्या नावाचे कॉलेज आहेत, त्यांच्या नावाचा जो विकास आहे तो आज जो विकास झालेला जो जुना आहे असे विकास पाहिजे. जे बॅरिस्टर AR अंतुलेने जे अशी दिघीपोर्टचा प्रश्न होतं, जसे जे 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 विकासाचे म्हणजे विकास जो केला आहे तसा विकास तटकरे कधी आयुष्यामध्ये करू शकत नाही. तटकरेंनी जो विकास केला हा स्वतःचा विकास केलेला आहे, जनतासाठी काही केलेला नाही आहे. आणि तटकरेंनी या विभागामध्ये ज्याच्याजवळ मित्र म्हणजे मित्र केलं, ज्याला मित्र बनवलं त्याला फसवणूक ही केलेली आहे, हा इतिहास आहे.
जितेंद्र आव्हाड म्हणतात तटकरेंनी एक कुटुंब फोडलंय, तुम्हाला
ही सत्य आहे. त्यांनी म्हणजे कुटुंब म्हणजे ह्या रायगडमध्ये पण एवढा नाश केलेला आहे. ज्याचे जवळ जसं AR Antule साहेब आहेत, ह्यांच्या जवळ जो तो मोठा झाला, जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाला, त्याच्यानंतर आमदारकीचा तिकीट झाला, तो त्याच्यासारख्या माणसाला नाही झाला तर शरद पवारांना पण काय होईल? ज्यांनी राजकारणामध्ये त्याला आणलं आणि मोठा केलं त्यांना शरद पवार अंतुले साहेबांना नाही झाला तर तो शरद पवारांना पण कसा होईल? आज घर फोडण्याचा मतलब असा आहे, आज 100-150 कंपन्या तटकरे साहेबांच्या आहेत, एक नाही दोन नाही 150 कंपन्या तटकरे साहेबांजवळ आहेत. आणि ती भाजपची ही त्यांच्यावरती ईडीची ही लागलेली आहे. तर त्यांनी पहिलेच विचार केलेला होता. आपल्याला आता काय तुम्हाला बेस माहिती आहे की या देशामध्ये भाजपचा कसं ईडी आणि ह्याचंही चाललेलं आहे. तुम्ही किती भ्रष्टाचार असलं भाजपमध्ये झालं तो वॉशिंग ह्याच्यामध्ये धुवून निघता, म्हणजे तुम्ही तिथं एकदम शुद्ध होता. हा भाजपचा एक अर्थही झालेला आहे, ईडी आणि ह्याचाही झालेला.
आणि विकासाच्या बद्दल आता तुम्ही जसं म्हणलात की विकासाच्या बद्दल, तर आता कालच्या सभेमध्ये अनेक आपले जे नेते आले होते त्यांनी ह्या विषयावर जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी बोलले पण लोक. मी जर लोकल इथली जर विचारताय तुम्ही तर विकासाच्या बद्दल हे रोड जे बांधणं आणि त्याच्यानंतर गटरे बांधणं, पाण्याचा विकास आहे, तर हे ठीक आहे, हे सर्वांसाठी होतो. आज हा मोरबा मोठा गाव आहे मुस्लिम समाजाचा आणि तुम्ही गावामध्ये जर सर्वे केलं तर मला वाटते विकास म्हणजे काय, लोकांना नोकऱ्या देणं. आज आपल्या तळ्या भागामध्ये इंदापूर इथं रोहा भागामध्ये MIDC आहे, महाडला MIDC आहे, पॉस्को कंपनी आहे, इतर भागामध्ये पण कंपन्या आहेत. मला फक्त एक विचारायचं आहे, हे म्हणतात की गीते साहेबांचं एक काम दाखवा, 1 लाख रुपये घ्या. मी म्हणतो एक मुलगा दाखवा आणि आमच्याकडून इनाम घेऊन जा की तुम्ही तटकरे साहेबांनी एक कुठला माणूस आमचा कुठल्या जर कंपनीमध्ये लावलेला असेल ना, आम्हाला दाखवून द्या तुम्ही. मोरब्यातलाही, मी इतर भागातला नाही बोलत, कारण की मला त्यातला अभ्यास नाही आहे तिकडच्या गावातला. मी माझ्या गावातल्याबद्दल नक्की बोलीन. एक माणसाचा आमचा दाखवायचा की त्यांनी MIDC मध्ये त्याला कामाला लावलेला आहे.
नरेंद्र मोदींनी आता एक भाषणात सांगितलं की त्यांनी 2.5 कोटी रोजगार निर्माण केले.
हे फक्त जसं शाननी बोलले होते की बाबा 15 लाखाचा विषय हा मुद्दा असतो, फक्त इलेक्शनचा मुद्दा असतो, समजलं ना. एक काय म्हणतात तसा बोल असतो तो की इलेक्शनमध्ये कसा लोकांना फिरवायचा एक 15 लाखाचा विषय घेऊन, तर तसाच हे 2.5 लाखाचा आणि 3 लाखाचा करोडोचा विषय जो आहे कायच नाही साहेब.
स्थानिक ठिकाणी अजून रोजगार नाहीये.
आज आमची लोक मोरब्यातली अनेक लोक जास्त संख्येने बाहेर गावामध्ये कामं करतात. आज फॅमिलीला पूर्ण सोडून ते लोक तिथं असतात. कुठली जर मयत झाली तर लोकांना इथं येता येत नाही, ते इथं पोचू शकत नाही मयतावर. ते कुठला जर अपघात झाला कोणाचा, गावातलं काही नुकसान झाला तर तो व्यक्ती जो बाहेर आहे तो इथं कधी येत नाही. कधी येतो? सर्व संपल्यानंतर तो येतो. जर ह्याच लोकांना जर इथं जर रोजगार भेटला तर कशाला बाहेर जातील लोक ते. तर खासदार साहेब हे म्हणतात की गीते साहेबांनी काय केलं. गीते साहेब 10 वर्ष अगोदर होते, तुम्ही कुठे होतात? तुम्ही पण सत्तेत आलात ना. तुम्ही सत्तेत आल्यानंतर काय केलं तुम्ही? जर खऱ्या अर्थाने जर तुम्ही जर केलं असत ना, आज आम्ही शिवसेना जी मोरब्यामध्ये आहे ही शिवसेना इथं नव्हती. आम्ही जी शिवसेना आणली हे कुठं नाही कुठे त्यांच्याच पक्षातनं आम्ही फुटून इकडे आलो, कारण की आम्हाला माहिती आहे तिथं राहिलो तर काय विकास होत नाही आहे, लोकांचाही नाही गावाचाही नाही. आणि राहिला सवा विषय रस्त्यांचा आणि पाण्याचा, तर परिस्थिती फार गंभीर आहे. आज लोकांच्या बोरिंगी सुकलेल्या आहेत, पाणी नाही आहे. कुठं लक्ष आहे लोकांचा?
शिवसेनामधल्या फुटीचा मग काय परिणाम होईल काय? तर शिवसेनेचे सुद्धा 2 गट झालेत, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे. त्याचा फायदा होईल का तटकरेंना? म्हणजे आता कट्टर शिवसैनिक म्हणून हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, तुम्ही म्हणता मोरब्यात शिवसैनिक आहेत, सगळे मुस्लिम शिवसैनिक आहेत, तर याचा फायदा एकनाथ शिंदेच्या गटाकडून तटकरेंना होईल का सरळ?
खरं तर बघायला गेलं तर ह्या आमच्या भागामध्ये शिंदे साहेबांचं अस्तित्व आहेच नाही. जो कोण आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत. इथं शिंदे साहेबांचा काही नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं?
या निवडणुकीमध्ये आता जर आपण जी शिंदे साहेबांची युतीचा प्रश्न केला तर जर युतीचा प्रश्न आपण केला तर नक्कीच याच दोन पार्ट्यांना फटका बसणार आहे, तटकरेंना आणि ह्या युतीला. भरत शेठ जरी असेल, काही ते तटकरे असतील, त्यांचे मतभेद जे आहेत त्यामुळे काही जनता सतापून आमच्याकडे आलेली आहे. आणि इथं बघायला गेले तर जो स्थानिक आहे तो निष्ठावंत आहे शिवसैनिक, तो उद्धव साहेबांसोबतच आहे आणि 100% तिथंच राहणार.
लोक इथं म्हणतात तटकरे साहेबांनी विकास केला, विकास ते करतील, पण ते आज तुम्ही आमच्या गावामध्ये फिरलात, ते बोलतात आम्ही रोडाची कामं केली, पण ते रोड 6 महिन्याच्या वरती जात नाही. यांची कामं अशी आहेत. गटर कधी साफ होणार? पावसाला आला का गटर साफ. असं आता गेलात तर पूर्ण गावामध्ये गटरच गटर आहे, खड्डे आहे, पाणीची व्यवस्था बरोबर नाही. पाण्याची लाईन आणली आहे पण पाणी नाही आहे. 6 महिने झाले तिथं की इतकं म्हणजे दुष्काळ आहे की अगर शासनाचा पाणी नसेल तर लोकांना पाणी प्यायला पण नाही.
आणि विकास म्हणजे हे विकास नसतो. ह्या प्रत्येक गावामध्ये ह्या बारीक सुरीक गोष्टी असतात. जसं यांनी म्हणाले की आम्हाला कॉलेजेस पाहिजे, नोकऱ्या पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे, ह्या गोष्टींचा विचार पण ह्यांच्या डोक्यामध्ये नाही. ह्यांचं काय इलेक्शन आलं का मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि इलेक्शन झालं का साईडला निघून जायचा. मधले कार्यकर्ते वरती जातील, खाली लोकांना काहीच भेटत नाही. आणि हे इलेक्शन बघा, मी सिंपल एक गोष्ट सांगतो, हे इलेक्शन तुमच्या अस्तित्वाचं आहे, हे मुस्लिमचं नाही, हिंदूचं नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे, कॉन्स्टिट्यूशनचं आहे. त्यांना ते बाबासाहेब भीमराव आंबेडकरांचं कॉन्स्टिट्यूशन जे बनवलं त्यांनी 1947च्या साली, ते त्यांना हटवून त्यांना मनुस्मृती आणायची आहे, त्यांचं कॉन्स्टिट्यूशन आणायचं जे आपल्या आंबेडकरांनी दिलं त्यांना ते नको. मग आज तुम्हाला एक राईट आहे इंडियामध्ये की प्रत्येक लोक एक आहेत, ते तुम्हाला ते नाही ना, ते तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा तुम्ही जाणकार चांगला आहेत की त्यावेळी जसं सुवर्ण होतं, आज ते त्यांना ते गोष्ट पाहिजे की तुम्ही खाली राहा, आम्ही वर राहणार, तुम्हाला आमच्यासारखं राहायचं राहा, नाही तर जेल आम्ही जसं ते ब्रिटिश साली चालवत होतं तसंच परत आणायचं आहे. त्यांना हुकुमशाही चालवायची आहे, डेमोक्रेसी नको त्यांना.
आणि इथले काय त्यांचे कार्यकर्ते आहेत ते म्हणतात की साहेब रात्री 12 वाजता जरी कॉल केला तरी साहेब इथं पोचतात. एक खासदारसारख्या माणसाबद्दल असं बोलणं हा चुकीचा आहे. रात्री 12 कार्यकर्ते कशाला ठेवले जातात? साहेबांना फोन करायसाठी नाही. हे स्थानिक लेवलला कुठला जर काम असेल तर त्या कार्यकर्त्यांनी भक्कमपणे उभा राहून तिथं करून द्यायचं आहे. आणि दुसरं असं आहे की साहेब पाचवी जरी कोणाची असली, कोणाचा साखरपुडा जरी असला तर साहेब पोचतात. साहेब पोचणारच ना, कारण की ज्यांच्या साखरपुड्याला ज्यांच्या पाचवीला येतात ते काय साधारण एक साधा माणूस नसतो तो. तो कुठला नाही कुठेतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, कुठला तरी बिल्डर आहे, समजलं ना, कुठला तरी मोठा व्यावसायिक तो संबंध ठेवतोय म्हणून त्याच्या घरी ते येतात. बाकी आजपर्यंत कुठल्या गरिबाच्या घरात आलेत ते त्यांनी दाखवून द्यायचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.